सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar, शेतकरी कन्या. तर पहा, आम्ही आता चाललो होतो बरं का घरी. इतकी भूक लागली, सकाळी आलोय साडेसात वाजता आलोय, भूक लागली. मी चहावरच आले, चहा चपाती खात असते पण चहा चपाती खाल्ली नाही. तर आता रोटरवाल्याला बोलवलेले. खाली रान आम्ही काढलं होतं ना, लेवल केली थो- होती थोडीशी. त्या रानात इतकं गवत झाले, तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवते. आता आम्हाला आम्ही घरी निघलो होतो आणि इथे आमचा ट्रॅक्टर लावलाय आणि फौजी साहेब पुढे गेल्यात. तर चला, रोटर तो आता आणि आता टाइमच होईना आम्हाला घरी जायला. चला, मी तुम्हाला त्या वावरात गेल्यावर दाखवते की कसं गवत झालेले, मोठालं गवत झाले पावसाने. त्याच्यात काय काकऱ्या घालता आले नाही, नांगर घालता आला नाही. आम्ही ट्राय करत होतो पण बिलकुलही चला ना. मोठालं गवत झाले असं चांगलं, कमरेच्या वरून मोठालं गवत झाले. चला, आता रोटरवाला आलेला आहे, जातो मी वावर. येऊ दे, येऊ दे वरती. इकडून मधूनच शॉर्टकट मधून निघलंय, तिकडे लावला होता रस्त्याला ट्रॅक्टर. इकडे आमचं वावर आहे, इथं आमचं शेती पा शेत आहे. कडकडं निकालचं जेसीबी चालला ना, त्याला नांगर घातला होता. आता तिकडे भरपूर लांब जायचंय. तर पहा कसली ढेपाडे निघलेत मोठा मोठाले ट्रॅक्टरनी. फौजी साहेब चांगले ट्रॅक्टरवर बसले मस्त आणि आयती चालल्यात आणि मला चलायची वेळ आली इतक्या लांब. चलायला अवसानच नाही राहिलं, तर चलावं तर लागेल, इतक्या लांब जावं तर लागेल. तर चला. हा, एका दादानी कमेंट केली आता मगाशी, आता काय लागवड करायची दादा? दोन एकर पपई लावायची. हे दोन एकर राणे पुरं पपई लावायची. झाडं झुडपं काढल्या तिकडून, आता पाईपलाईन करून घेतली, तिथं मध्ये कॉक काढून घेतल्यात. आता टेन्शन बिलकुलही राहिलं नाही. आता याला काय अं, आता लगेच काय पाळी पाडायची नाही. आता तुम्ही बघितलं ना, तिथं वल्ल आहे, चिखले असे ढेपाडे निघल्यात. त्याच्यामुळे आता दोन तीन दिवसांनी पाळी घालता येईल आणि मग अं, अं, सा- सरी पाडावं लागेल आणि सरीमध्ये पपई लावायची आता दोन एकर. आणि दोन एकर पपई लावलेली आहे, म्हणजे ती उगून निघलंय आता बी. आणि हे दोन एकर आहे, ही दोन एकर लावायची, म्हणजे टोटल सगळी चार एकर पपई लावायची. त्यामुळे आता आमची थोडी घे वाचत चालली. आता मध्ये आम्हाला देवाला पण जायचंय, म्हणजे ढवळपुरी आश्रमला पण जायचंय. आता तुम्ही पाहतच असताना आम्ही आ- आश्रमला जातो. घावलं का? तर मगाशी ट्रॅक्टर मधून आहे ना, आमचं ट्रॅक्टरचं ते हरवलं होतं, तर आता ते सापडलंय, भारी काम झालं. चला बाई, किती घाण शेत झालं इतकं. इथं काल आम्ही अं, वरच्या रानातून खालच्या रानात जाण्यासाठी अं, इथं रस्ता बनवून घेतला होता. पहा, इतकं घाण झालं. तिथं आम्ही ट्राय करत होतो पण ट्राय काय झाला नाही. तर आता रोटर चालू केलाय. इतकं गवत घाण झाले ना. पहा मित्रांनो, दोन एकर पपई लावायची आहे आता आणि रेन पाईप आतरायच्यात. आता भरपूर काम आहे, भरपूर काम आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? सत साहेब.